Amravati शहरातील MIDC मधील Jadhao gears ginning and pressing automation कंपनीने कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक कंपनी बंद केली. त्यामुळे या कारखान्यात काम करणारे operator, turner, fitter, welder, machinist, helper तसेच कार्यालयीन कारकून असे 60 कामगार एकाच वेळी बेरोजगार झाले. हा या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांवर हा थेट अन्याय आहे. त्यामुळे प्रशासनाने आपल्या अधिकाऱ्यांचा वापर करून ही कंपनी पुन्हा सुरू करावी, या मागणीसाठी आज जाधव गिअर्समध्ये काम करणाऱ्या या कामगारांनी कामगार उपायुक्त यांच्या कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी केली. अचानक कंपनी बंद पडल्याने कामगार अडचणीत आला आहे. कामगारांच्या भरवशावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह व मुलांचे शिक्षण सुरू होते. मात्र अचानक कंपनी बंद करण्यात आल्याने हे कामगार बेरोजगार झाले आहेत. शासन प्रशासनाने कामगारांच्या प्रश्नावर तोडगा काढून कंपनी पुन्हा सुरू करावी अथवा Jadhav gear ginning and pressing automation कंपनीच्या मालकाचे MIDC मध्ये अजूनही 5 ते 6 कंपनी आहे, त्या ठिकाणी या कामगारांचे समायोजन करून या कामगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा, अशी मागणी या कामगारांनी केली आहे. Bureau report, Amravati breaking.
Ramchandra Dhemre. Me Jadhav ginning and pressing automation manufacturing company MIDC या कंपनीमध्ये 1994मध्ये लागलो आणि आज मला जवळपास 30 वर्ष झालेले आहे काम करत आणि माझ्यासोबत 60 कामगार आहे. आणि अचानक 22/12/2023ला जेव्हा मी सकाळी कामावर गेलो असता तर गेटला कुलूप होतं आणि काम आणि बंदची नोटीस गेटला लागलेली होती. तीच नोटीसच्याबद्दल आम्ही कामगार आयुक्त यांना पत्र दिले, तसेच जिल्हाधिकारी कार्यालय यांना पत्र दिले. आणि आज आमचीवाली पेशी होती, या पेशीमध्ये कामगार आणि आमच्या कंपनीचे मालक श्री संजय शंकरराव जाधव हे पण हजर झालते. आमची मागणी एवढीच आहे त्यांना का जे मूळ कंपनी आमच्यावाली जाधव जिनिंग अँड प्रेसिंग कंपनी यामुळे जे युनिट्स तयार झाले यांच्यावाले 5-6 युनिट, यामध्ये सर्व कामगारांना समाविष्ट करून घ्यावे अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आणि जे जे कंपनीला लॉक आहे ते तुम्ही त्वरित उघडावे आणि आम्हाला जशा पद्धतीने आहे तशाच पद्धतीने आम्हाला आत घ्यावा अशी यावर आज चर्चा आम्ही आमच्या परीनं सर्व कामगारांच्या परीनं आम्ही आज मालकासमोर मांडली आणि आयुक्तालयासमोर मांडली आहे. धन्यवाद.
Jadhav gear ginning and pressing या कंपनीचा एक एम्प्लॉईज आहे. आम्ही ज्या दिवशी 22 तारखेला जसं कंपनीत कामावर आलो सकाळी, तर आम्हाला बंदची नोटीस दिसली आणि कुलूप लागलेलं दिसलं. त्यानंतर आम्ही आयुक्तालयामध्ये धाव घेतली.
सर्वजण इथं सर्व आम्ही एकूण 60 लोक कंपनीमध्ये कार्यरत आहोत आणि कंपनीच्या इतरत्र 5 शाखा आहेत. 5 शाखामध्येच आमच्या इथलेच सगळे कामगार तिथे त्यांनी ट्रान्सफर केलेले आहेत. आणि आमच्या कंपनीमध्ये जे जिनिंगचं प्रोडक्शन मॅन्युफॅक्चरिंग आहे तेच प्रोडक्शन त्या इतर 5 कंपनीमध्ये सुद्धा आहे. मालक संजूभाऊ जाधव हे सर्व कंपनीचे एकच मालक आहेत. त्या काही त्यांच्या नातेवाईकांचे त्यामध्ये नावं असतील अंदाजे. आणि ज्या दिवशी नोटीस लागली तर आम्ही आयुक्तालयामध्ये आलो, आयुक्तासोबत आमची चर्चा झाली. तिथे संजूभाऊ मालकसुद्धा आले होते. त्यानंतर त्यांनी 29 तारीख दिली. आज आम्ही इथे आलो. आम्ही आयुक्त साहेबांना सर्व ह्या गोष्टी आमची बाजू मांडली. भाऊसुद्धा आले होते मालक, त्यांनीसुद्धा बाजू मांडली, पण त्यातून काही निघालेलं नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमची रोजी जे आम्ही आज त्यांनी एकदम एका झटक्यात बंद केलं, काही न पूर्वसूचना, कोणती सूचना नाही दिली, कोणत्या शासकीय कार्यालयाला त्यांनी कोणती नोटीस नाही दिली, काही कळवलं नाही आणि डायरेक्ट बंद करून टाकलं. त्याच्यामुळं आमचे 60 लोकांचे परिवार उघड्यावर आले, रस्त्यावर आले. आज आमच्याजवळ पगार एवढा तोडका होता की त्या पगारात काही असं आमची कमाई झाली बुवा आणि लाखो रुपये आमच्याजवळ जमले आहे असातला काही भाग नाही आहे. त्या पगारात महिनाभरसुद्धा आमचा खर्च नव्हता भागत, पण आम्ही कसे तरी भागवत होतो. पण आज ते आमची कमाई बंद झाल्यामुळं आम्ही पूर्ण रस्त्यावर आलो. आम्हाला काहीच सुचून नाही राहिलेलं आहे. आमची मागणी हेच आहे आता की कंपनी मालकांनी ते इनलिगल नोटीस लावल्यामुळं त्यांनी लवकरात लवकर कंपनी चालू करावं, ही मागणी आमची आयुक्त साहेबांना आहे. आणि त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की मी त्यांना नोटीस पाठवतो की तुम्ही कशी काय कंपनी बंद केली वगैरे हे ते, आणि मी सर्व या गोष्टीचा समाचार घेतो.
अल्टिमेट किती वेळात
त्यांनी 5 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम दिला. आजच मी त्यांना उत्तर मागतो म्हणून नोटीसचं. आणि मालकांनीसुद्धा सांगितलं की मी 5 संध्याकाळपर्यंत तुम्हाला याचं उत्तर देतो म्हणून. माझं नाव रवींद्र चौधरी.